पहिल्या श्रावण सोमवारी औंढा नागनाथ येथे दर्शनासाठी भाविकांची गर्दी. देशातील आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ येथे हर हर महादेवाच्या गजरात भाविकांनी आज सोमवारी पहाटे 2 वाजल्यापासून दर्शनासाठी गर्दी केली आहे. विशेष पास घेऊनही भाविकांच्या रांगा कायम होत्या, तर दुसरीकडे संस्थांच्या वतीने भाविकासाठी 5 क्विंटल साबुदाणाची खिचडी प्रसाद दिला जात आहे. देशातील आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ येथे रविवारी मध्यरात्री 12:30 वाजता वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवशंकर वाबळे यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. त्यानंतर पहाटे 2 वाजल्यापासून मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले आहे.
जे या मंदिरात आलेले आहे. मंदिर पाहिलं, 5500 वर्षापूर्वीचं मंदिर. हे पांढरा भाग दिसते ते औरंगजेबनं तोडला होता. इंदूरच्या आईला महाराणीने बांधला होता. संत नामदेव महाराजाला धक्काबुक्की दिली. एक पुजारी वाचला, पुजारी मारून खात होती. संत नामदेव महाराजाचा नामदेव हाती दूध प्यायला, संत नामदेव हाती दूध प्यायला, नामदेव ओ बाय विठ्ठल, ओ बाय विठ्ठल. संत नामदेव महाराज उत्तरला गेले. नामदेव महाराजचं खरं ठरलं नाही. पश्चिम दिशेला जा मानली. माता पार्वतीचं वचन होतं. शिवजी माता पार्वती म्हणू लागली, दादा दादा, मी वाचू शकते, फक्त पांढरा भाग वाचू शकत नाही. औरंगजेबनं सांगितलं होतं, दादा मी काय वाचतो, फक्त एकच भोलेनाथाचं वचन होतं, श्री शिवा नमस्तुभ्यम. दादानं सांगितलं, एकच ब्रह्माजीच्या मूर्तीकडे जा, नाही तर ब्रह्माजीची मूर्ती ऐकल्याच्या नंतर परिणाम होता डोक्ष. नामदेव हाती काय म्हणतात दूध प्यायला. संत नामदेव महाराज जनाबाईच्या जात्याकडे गेले. नामदेवाच्या पादुका निघाल्या. चारा खात होती गोमाता, चारा खात होती, पाणी पित होती. एका सोयीने तीन मंदिर दिसतात नाही कृषक, ब्रह्म विष्णू महेशचे. संत नामदेव बोलू लागले, दादा दादा, मी वाचतो, फक्त एकच नामदेव महाराजाचं वचन वाचू शकत नाही.